विविध प्रकारचे झुणके आपण बनवूनही बघितले असतील, टेस्टही केले असतील. आज मी तुमच्यासोबत थोडासा वेगळा चिवळीच्या भाजीचा zhunka मी आज शेअर करते. या पद्धतीची चिवळीची भाजी राहते. मी तिला स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेली आहे आणि ही भाजी फक्त उन्हाळ्यातच मिळते, त्यासाठी ही भाजी आपण खाल्लीच पाहिजे आणि ह्या भाजीचा zhunka पण खूप छान लागतो. हॅलो, मी अंजली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आता मी ही भाजी चिरून घेते. इथे आपली भाजी व्यवस्थित बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण या भाजीचा zhunka बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. मोहरी, उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदाही आपल्याला छान गोल्डन ब्राऊन आपल्याला परतवून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकून लसणाचा कच्चा वास निघेपर्यंत आपल्याला ती पण छान व्यवस्थित परतवून घ्यायची. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कैरी, लाल मिरच्या, हळद, तिखट, मीठ तुमच्या चवीनुसार इथे घेऊ शकता आणि हे सर्व आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून त्यामध्ये आपण बारीक चिरलेली चिवळीची भाजी टाकायची आहे आणि आपल्याला ती पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि मी इथे कैरी वापरली आहे, तुम्ही कैरीच्या ऐवजी इथे आमचूर पावडर किंवा चिंच वापरली तरी पण चालते. आता आपण भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि त्यावर आपल्याला झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटे याला शिजवून घ्यायचं आहे. आणि 5 मिनिटानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये आता आपल्याला बेसन टाकायचं आहे. मी इथे 1 पाव भाजीला अर्धा कप बेसन वापरते. आधी आपण त्यातील थोडंसं बेसन टाकून मिक्स करून घेऊ आणि नंतर आपल्याला त्यामध्ये बाकीचं उरलेलं बेसन टाकून आपल्याला परत त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यावर परत झाकण ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये चेक करायचं आपल्याला. इथे आपला zhunka तयार आहे. त्यामध्ये कोथिंबीर टाकून आणि मिक्स करून आता आपण zhunka सर्व करूया.